महाराष्ट्र राज्यातील जैन समाजासाठी आर्थिक विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे राज्य सरकारनं जैन समाजासाठी स्वतंत्र अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. या महामंडळाच्या माध्यमातून जैन समाजातील नागरिकांना आर्थिक विकासाच्या दृष्टीनं सहाय्य व सुविधा दिल्या जाणार आहेत. आमदार यड्रावकर यांनी या महामंडळ स्थापन करण्याच्या मागणीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे वारंवार मागणी केली होती. त्यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे अखेर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेतला गेला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत एकूण तेहतीस महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. त्यात जैन समाजासाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय विशेषतः चर्चेचा विषय ठरला. या महामंडळाच्या स्थापनेमुळे जैन समाजातील नागरिकांच्या आर्थिक विकासाच्या दृष्टीने मोठी मदत होणार आहे. त्यामुळे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार मानलेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.